कलेडोंच्या कुटीर रुग्णालयात सर्पदंशानं ग्रासलेला महेश बाबर वेदनेनं तडफडत होता मात्र डॉक्टर दवाखान्यातच नव्हता नेहमीप्रमाणे काही ना काही कारणानं दवाखाना सोडून बाहेर राहणारा डॉक्टर समीर तांबोळी हा कलेडोंचा कुटीर रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक पदावर सेवेत आहे त्यानं दवाखान्यात राहणं बंधनकारक असताना तो मात्र दवाखान्यात कधीच उपलब्ध नसतो तीन दिवसांपूर्वी कल्लेढोंचा सर्पमित्र महेश दत्तात्रय बाबर याला सर्पदंश झाला अत्यावश्यक सेवेला तरी कलेढोंच्या कुटीर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर समीर तांबोळी उपस्थित असेल या आशेनं महेशच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं रुग्णालयात दाखल केल्यानंतर बघतो तर काय नेहमीप्रमाणेच गायब असणाऱ्या डॉक्टरचा थांब पत्ताच नव्हता डॉक्टर उपस्थित नसल्यानं वेदनेनं तडफडणाऱ्या महेशवर उपचार करायचे कोणी असा प्रश्न सर्वांसमोर होता महेशला चावलेला सर्प त्याच्या आयुष्यात काळ सर्प बनूनच आला होता जणू सर्पमित्र असणाऱ्या महेशला अखेर सर्पानच गद्दारी करून मारलं कितीही केलं तरी ते जनावरच महेशच्या मृत्यूनंतर कलेढोनच्या ग्रामस्थांनी आणि स्थानिक पत्रकारांनी साताराहून या डॉक्टरचा कारणाम्यांसंदर्भात माहिती घेण्यासाठी जर कोणी आलं नाही तर आम्ही या ठिकाणावर उठणार नाही असं म्हणत कुटीर रुग्णालयातच ठिया मांडला या दरम्यान डॉक्टर समीर तांबोळी यानं पोलिसांना बोलावत जमावाला हाकलून लावण्याचा प्रयत्न केल्याचीही माहिती उपस्थित लोकांकडून मिळाली डॉक्टर ज्ञानेश्वर हिरास यांनी ही, ही सगळ्यांच्या व्यथा आणि म्हणणं समीर तांबोळीच्या केबिनच्या बाहेर हकलून ऐकून घेतले संबंधित रुग्णालयाची पाहणी करून स्थानिक ग्रामस्थ पत्रकार रुग्णांनी रुग्णांचे नातेवाईक यांनी केलेल्या तक्रारीप्रमाणे एकंदरीत अहवाल सिव्हिल सर्जनला पाठवून खात्यांतर्गत चौकशी करून दोषी आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं दुर्घटना घडू नये म्हणून सुसज्ज असणारी यंत्रणा दुर्घटना घडल्यावरच जागी होते यासारखं दुसरं दुर्दैव कोणतही नाही मी डॉक्टर ज्ञानेश्वर हिराज जिल्हा रुग्णालय सातारा येथून ग्रामीण रुग्णालय येथे चौकशीसाठी आलेलो आहे चौकशी दरम्यान गावातील सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळी व तसेच सर्व रुग्णांचे रुग्ण व नातेवाईक ज्यांच्याबद्दल हा प्रकार घडलेला आहे असे सर्वजण हजर होते घडलेला प्रकार दुर्दैवी आहे याबद्दल माझं दुमत नाही आहे आणि त्याच प्रकाराबरोबर बाकीच्या सुद्धा बऱ्याच लोकांच्या मनातील खदखद लोकांनी बोलून दाखवलेली आहे सर्व सदस्यांनी तर त्याबद्दल निश्चितच मी हे सर्व आमचे माननीय सिव्हिल सर्जन यांच्या कानावर घालणार आहे आणि त्या पुढून वरिष्ठांकडे त्या तक्रारी पाठवून त्याची कशा पद्धतीनं दखल घेऊन आपल्याला न्याय मिळावा याचे मी त्या न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे मी आपल्याला निश्चित ठाकरेला आहे बोलू शकतो तिथं निश्चितच कारवाई आहे दोषी हा शब्द आला की कारवाई आहे म्हणजे जे कुठलाही दोषी आहे आणि कारवाई नाही असं होऊ शकत दोषी आला की कारवाई निश्चित